मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? पर्याय ए 1986, पर्याय बी 1991, सी 1993 आणि डी 2002. उत्तर आहे पर्याय सी 1993 साली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिक दिवस केव्हा साजरा करण्यात येणार आहे? ए 30 सप्टेंबर 2023, बी 1 ऑक्टोबर 2023, सी 12 ऑक्टोबर 2023, डी 16 ऑक्टोबर 2023. उत्तर आहे बी 1 ऑक्टोबर 2023 साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय एड्स दिवस कोणता? पर्याय पाहूयात. ए 1 डिसेंबर, बी 1 नोव्हेंबर, सी 1 ऑक्टोबर, डी 1 सप्टेंबर. उत्तर आहे ए 1 डिसेंबर. पुढचा प्रश्न, मुख्य सचिवांची तिसरी राष्ट्रीय परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली? पर्याय ए धर्मशाळा, पर्याय बी नवी दिल्ली, सी बेंगळूर, डी गांधीनगर. आणि उत्तर आहे पर्याय बी नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. पुढचा प्रश्न, मुख्य सचिवांच्या तिसऱ्या राष्ट्रीय परिषदेचे अध्यक्षस्थान कुणी भूषवली? पर्याय ए नरेंद्र मोदी, पर्याय बी अमित शहा, पर्याय सी एस जयशंकर, पर्याय डी राजनाथ सिंह. उत्तर आहे पर्याय ए नरेंद्र मोदी. मुलांनो, तुमच्यासाठी एक कोड आहे. संपूर्ण गावभर मी फिरते, तरीही मंदिरात जायला मी घाबरते. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या मुलांना सामान्य ज्ञान आणि स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेअर करीत राहा, लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा.